नागवी जगाचे डोळे. दिव्याच्या भोवती उगच गिरट्या घालतं महाराज ते, स्वतःलाही काही लाभ नाही, जगाचे डोळे आंधळे करत, दिव्यालाही विझवत. म्हणजे जीवाची जी भगवंताकडे अपेक्षा आहे ती संकोचित आहे, परिच्छिन्न आहे, अल्प आहे. जीव ज्या वेळेला मागतो त्यामध्ये त्याचंही हित नाही आणि त्याच्यामध्ये जगाचंही हित नाही. संत ज्या वेळेला मागतात त्यावेळेला संबंध जगाचं काय त्याच्यामध्ये हित अशा प्रकारचं आहे. विठ्ठल विठ्ठल. या अभंगाद्वारे जगद्गुरु तुकोबाराय भगवंताकडे याचना करतात, देवा ज्याच्या चित्तामध्ये तू आहे अशाची संगती आम्हाला दे. देव वशे चित्ती त्यांची घडावे संगती. अशा साधूच्या संगतीमध्ये मला घाल ज्या साधूच्या चित्तामध्ये तू आहे. माझ्या मनाला जर काय आवडत असेल, आयुष्य आवडते मना देवा पुरवावी वासना. देवा ही जर माझी इच्छा तू पूर्ण केली, अजून माझी काय अपेक्षा आहे? काय अपेक्षा आहे तुकोबाराय मागा ना, देण्याकरता समर्थ आहे. हरिजना सवे भेटी न हो अंग संग तुटी. देवा ते साधू जर मला एकदा मिळाले तर त्या न व्हावा वियोग जन्मोजन्मी. एका जनार्दनी घडो त्याचा संग, न व्हावा वियोग जन्मोजन्मी. आवाज बसलाय थोडा, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. अशा संताची जर मला संगती दिली तर त्यांचा आणि माझा वियोग होऊ देऊ नको. हरिजना सवे भेटी न हो अंग संग तुटी. देवा आपण व्यवहारामध्ये बोलत असताना अनिरुद्ध महाराज म्हणत असतो बघ, शहाण गाढवाचा चाकर झाल्यापेक्षा शहाणा आ कसं आहे चाकर झालेलं बरं. तसं देवा जन्माला घालायचं तर कुठल्याही यातीमध्ये घाल, पण तुका म्हणे जिने भले संत संगष्टने आयुष्य आवडते मना.